नमस्कार मित्रांनो, सुरू करूया आजचा आपला पहिला प्रश्न. खालीलपैकी कोणता देश वाऱ्याचा देश म्हणून ओळखला जातो? आणि पर्याय आहेत ए पोर्तुगाल, बी चीन, सी फ्रान्स, डी डेन्मार्क. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी डेन्मार्क. डेन्मार्क हा देश वाऱ्याचा देश म्हणून ओळखला जातो. आपला पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते ओडिशाचे पारंपरिक चित्र आहे? आणि पर्याय आहेत ए वारली, बी पट्टाचित्र, सी सांझी, डी मधुबनी. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी पट्टाचित्र. ओडिशाचे पारंपरिक चित्र पट्टाचित्र आहे. आपला पुढील प्रश्न आहे, भूतानचा राष्ट्रीय खेळ कोणता? आणि पर्याय आहेत ए धनुर्विद्या, B shooting, C taekwondo, D कुस्ती. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए धनुर्विद्या. भूतानचा राष्ट्रीय खेळ धनुर्विद्या आहे. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशात रविवारची सुट्टी नसते? आणि पर्याय आहेत A Bharat, B Pakistan, C Yemen, D America. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी यमन. यमन या देशात रविवारची सुट्टी नसते. आपला पुढील प्रश्न आहे, असा कोणता प्राणी आहे जो कधीच बसत नाही? आणि पर्याय आहेत ए वाघ, बी घोडा, सी सिंह, डी उंट. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी घोडा. घोडा हा प्राणी कधीच बसत नाही. आपला पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिले राष्ट्रीय संग्रहालय कोठे उघडण्यात आले? आणि पर्याय आहेत A Delhi, B Hyderabad, C Rajasthan, D Mumbai.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी मुंबई. भारतातील पहिले राष्ट्रीय संग्रहालय मुंबई येथे उघडण्यात आले. आपला पुढील प्रश्न आहे, जगातील फाय जी मोबाईल नेटवर्क कोणत्या देशाने सुरू केले? आणि पर्याय आहेत ए जपान, बी आशिया, सी दक्षिण कोरिया, डी मलेशिया. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी दक्षिण कोरिया. जगातील फाय जी मोबाईल नेटवर्क दक्षिण कोरिया या देशाने सुरू केले. आपला पुढील प्रश्न आहे, आशिया खंडातील सर्वात मोठा साखर कारखाना कोठे आहे? आणि पर्याय आहेत ए कर्नाटक, बी उत्तर प्रदेश, सी पश्चिम बंगाल, डी महाराष्ट्र. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी उत्तर प्रदेश. आशिया खंडातील सर्वात मोठा साखर कारखाना उत्तर प्रदेश येथे आहे. आपला पुढील प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठे फूल कोणते आहे? आणि पर्याय आहेत ए राफ्लेसिया, बी चमेली, C balloon flower, D camellia. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए राफ्लेसिया. जगातील सर्वात मोठे फूल राफ्लेसिया आहे. आपला पुढील प्रश्न आहे, माशाचा कोणता भाग खाल्ल्याने मुतखडा हा आजार बरा होतो? आणि पर्याय आहेत ए शेपटी, बी डोळे, सी तोंड, डी खवले. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी तोंड. माशाच्या तोंडाजवळील भाग खाल्ल्याने मुतखडा हा आजार बरा होतो. आपला पुढील प्रश्न आहे, ऑस्ट्रेलियाची राजधानी कोणती आहे? आणि पर्याय आहेत A Sydney, B Melbourne, C Canberra, D Perth. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी कॅनबेरा. ऑस्ट्रेलियाची राजधानी कॅनबेरा आहे. आपला पुढील प्रश्न आहे, सूर्यमालेतील हिरवा ग्रह कोणता आहे? आणि पर्याय आहेत ए मंगळ, बी युरेनस, सी शुक्र, डी पृथ्वी.
प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी युरेनस. सूर्यमालेतील हिरवा ग्रह युरेनस हा आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.